नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. उन्हाळ्याला सुरुवात झाली आहे आणि कडकडीत असं ऊन पडते आणि अशा वेळेस पोटाला थंडावा राहण्यासाठी खास आपण रेसिपी बघणार आहोत आणि तीसुद्धा मसाला ताक बनवणार आहोत. म्हणजे मसाला कसा बनवायचा तो बघणार आहोत. ताक जेव्हा आपण बनवतो त्यासाठी सर्वात महत्त्वाचा आहे मसाला. तर मसाला कसा बनवायचा आणि त्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते बघूया. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण मसाला बनवण्यासाठी जे साहित्य घेतले आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे, मी हा टेबलस्पून एक चमचा घेतलेला आहे, त्या मापाने आपण हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. तर आता ओवा घेतलेला आहे जवळजवळ दोन टेबलस्पून, धने घेतलेत दोन टेबलस्पून, ही आहे पुदिनाची पावडर, म्हणजे ती मी घरीच बनवलेली आहे, पुदिना आणून सुकवून वगैरे त्याची पावडर बनवली, ती घेतली आहे तीन चमचे, जिरं घेतलं आहे तीन चमचे, काळं मीठ घेतलं आहे एक चमचा, त्यानंतर काळी मिरे एक चमचा आणि हिंग पावडर अर्धा चमचा. जवळजवळ हे आपले घरगुती साहित्य आहेत आणि अगदी मोजक्या साहित्यामध्येच आपण आज मसाला बनवणार. त्यासाठी सर्वप्रथम लाईक करा आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असतील तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आता आपण जे साहित्य घेतलेलं आहे ते सर्व आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्याच्यातलं मी जो पुदिना घेतलेला आहे, म्हणजे पुदिना पावडर घेतली आहे, ती आपण भाजणार नाही आहेत, कारण त्याची ऑलरेडी मी व्यवस्थित पावडर करून घेतली आहे. बाकी जे सर्व साहित्य आहे ते आपण भाजून घेऊया. मी एक कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये जे आपण धने घेतलेले आहेत ते घालूया, थोडेसे परतून घेऊया. त्यानंतर ह्यामध्ये घालते जिरं, काळी मिरे, ओवा, हे सर्व साहित्य आपण परतून घेऊया. म्हणजे एक ते दोन मिनिटांसाठी फक्त आपल्याला हे मसाले आहेत हे गरम करून घ्यायचे आहेत, खूप आपल्याला भाजायचे नाहीत, कारण जेणेकरून हे सर्व जे आपण पदार्थ घातल्यात ते करपू नये. हे मसाले भाजताना ना याचा सुवास खूप छान येतो, अशा वेळेस आपण समजून जायचं की हे मसाले व्यवस्थित भाजले गेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हटलं तर खूप गरमी आहे आणि अशा वेळेस ज्या आपण शास म्हणतो, त्यानंतर आपण ताकसुद्धा म्हणतो, तर ताक पिल्याने ना खूप शरीरासाठी थंडावा मिळतो आणि ह्या मसाला ना खूप शरीरासाठी चांगला आहे. म्हणजे ताकामध्ये टाकून पिला तर पोटासाठी जे विकार असतात ते सुद्धा होत नाहीत आणि टेस्टी लागतो. त्यासाठी आज आपण खास हा मसाला बनवतोय. आता एक मिनटं मी परतवून घेतलेले आहेत. आता मी गॅस बंद करते आणि त्यानंतर जे आपण काळं मीठ घेतलं होतं ते घालूया आणि परतून घेऊ. मी आता गॅस बंद केला आहे.
आता हे मसाले आहेत ना पूर्ण स-, थंड झाल्यानंतर आपण मिक्सरला वाटून घेऊया. मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि जो आपण गरम मसाला जो भाजला होता तो मिक्सरमध्ये घालूया. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व मसाला घालून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचे हिंग पावडर, पुदिना पावडर. जर का तुमच्याकडे पुदिना पावडर नसेल तर जो तुमच्याकडे पुदिना असेल तो सुकवून घ्या आणि त्याच्यानंतर एक अर्धा वाटी तरी तो पुदिन्याची पानं घातली तरीसुद्धा चालतील. आता हे सर्व हे आपण मसाले घातलेले आहेत. आता आपण मिक्सरला फिरवून घेऊया. मी हा मसाला आहे सर्व मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि एकदम सुवाससुद्धा खूप छान येतोय. मसाला एकदम मस्त रेडी झाला आहे. एकदम बारीक अशी मी याची पावडर करून घेतलेली आहे. आता एका सगळ्या बाउल काढून घेते. मसाला पावडर रेडी झाली आहे. जवळजवळ ही अर्धा वाटी ही मसाला पावडर बनलेली आहे. आता आपण एक काचेची बॉटल घेतलेली आहे आणि त्या काचेच्या बॉटलमध्ये हा मसाला भरून ठेवूया. हा मसाला ना अशा पद्धतीने बनवून ठेवला का जवळजवळ एक ते दोन महिने आरामशीर टिकतो. आणि पॅक बंद करून आपण झाकण लावून व्यवस्थित बंद करून ठेवायचा, म्हणजे यातली हवा वगैरे काही गेली नाही पाहिजे. अशा पद्धतीने हा मसाला मी बाटलीत भरून ठेवले आणि पॅक बंद झाकण करून आपण हा मसाला व्यवस्थित ठेवून द्यायचा. मसाला रेडी झाला आहे. जर का तुम्हाला ह्याच्यात थोडासा टेस्ट करण्यासाठी बनवून बघा आणि जर का तुम्हाला आवडला तर तुम्ही ह्याच्यात डबल प्रमाण घेऊन जास्त बनवून ठेवू शकता. मसाला तर रेडी झाला आहे. आता आपल्याला ताकसुद्धा बनवायचं आहे. ताक बनवण्यासाठी मी दही घेतलेलं आहे. जवळजवळ हे एक वाटी दही घेतलेलं आहे. हे फ्रेश दही आहे, मी रात्री लावलं होतं. आता ह्यामध्ये आपण घालायचं आहे, म्हणजे ह्या वाटीने मी जवळजवळ एक वाटी दही घेतलं होतं, तर तीन वाट्या मी ह्यामध्ये पाणी घालणार आहे. आता हे पाणी घातल्यानंतर आपल्याला दही आहे रवीने ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे फेटून घ्यायचं आहे. अगर तुम्हाला फेटायचं नसेल तर तुम्ही मिक्सरलासुद्धा फिरवून घेऊ शकता. जसं तुम्हाला जाड पातळ जसं पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पाणी घातलं तरीसुद्धा चालेल. आता हे ताक आहे ना, मी हे व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. बघा एवढं मी जाड ठेवलेलं आहे आणि मस्त असं हे ताक रेडी झालेलं आहे. ह्यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ घालणार आहे. जे साधं मीठ असतं ते वापरायचे, तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घातलं तरीसुद्धा चालेल. जो आपण ताक मसाला बनवला आहे तो घालूया. एक छोटा चमचा आपल्याला घालायचा आहे, जास्त घालायचा नाही आहे. जर का तुम्हाला जास्त आवडतं तुम्ही जास्त घातला तरीसुद्धा चालेल. आता हे आपण सर्व मिक्स करून घेऊया.
आणि पिण्यासाठी मस्त असं ताक रेडी झालेलं आहे. खूप छान झालेलं आहे. ताक रेडी झाले, आपण सर्व करूया. ह्यामध्ये मी घालते बर्फ, तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घातला तरीसुद्धा चालेल. आणि जो आपण ह्याच्यामध्ये मीठ आणि जो मसाला घातला तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घातला तरीसुद्धा चालेल. जास्त लागत असेल तर मसाला जास्त घाला तरीसुद्धा चालेल. आणि मस्त असं ताक आता रेडी झालं आहे पिण्यासाठी. खूप छान असं झालेलं आहे. एक ग्लास बरोबर आपण हे ताक बनवलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी ताक कसं बनवायचं ते दाखवलं आहे, त्याच्यानंतर ताकाचा मसाला कसा बनवायचा ते सुद्धा दाखवलं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. लाईक करा, चॅनल नवीन असतील तर सबस्क्राईब करा आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा हे ताक आणि ताकाचा मसाला कसा बनवायचा तो माहिती पडेल. अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद. आजची सर्वात टीप म्हटली तर तुम्ही मसाल्याचं प्रमाण आहे हे परफेक्ट ठेवा, म्हणजे मसाला खूप छान होईल. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर आपलं दुसरं चॅनल देखील आहे tips for life Ashwini Patil. त्या चॅनलवर जाऊन सुद्धा तुम्ही व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि चॅनल नवीन असतील त्या तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका. धन्यवाद.